हाय गाईज, आज आमच्या एनपीची यात्रा आहे आणि आम्ही सगळे फॅमिली मेंबर्स, छोटे छोटे सगळे चिल्लर फॅक्टर सगळे निघालेलो आहे. हे बघा, अभंग जरा इकडे बघ, हो लीडर आहे. हाय कर अभंग, से हाय.
हाय.
ओके. आणि आलोक हा आमचा ब्लॉगर आहे, युट्यूब ब्लॉगर. आपण जरा रुसलेला आहे, काल गुलाल खेळून आल्यामुळे ह्याच्या इथे सगळे गुलाल लागलेला आहे. आणि हा विवेक, छोटा डॉन, शवळवाडीचा छोटा डॉन. कुबला कसं वाटतं एवढं? ही आमची नेहा दिदी, ही गौरी, ऐरी गैरी गौरी. आणि ही आमची पाहुणे आली आहे, मामाची मुलगी. ना मी व्हिडिओ आलोकला ब्लॉग करायला गेलेला आहे.
मला
आणि आता यात्रेला चाललो आहे. सो आता आमच्या पप्पाचं लेक्चर सुरू झालं आहे. समंजन माणूस, सॉरी, समंज माणूस.
काय झालं त्या माणसाला फोन करून सांग, त्याला संबंधित अलर्ट माणूस लक्षात ठेवा. त्या माणसाच्या नजरेतून तो माणूस पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे.
सो आम्ही इथे आलेलो आहे एनपीच्या यात्रेमध्ये.
यात्रा काय भरलेली आहे?
ही आमची शेळवडीची यात्रा. आम्ही खडकी वाघजाईपाशी आलेलो आहे. खूप वार आहे इथं, तुम्ही बघू शकता. आलोक बोलतोय माझ्यावर, मी ब्लॉग. तू का जातोयस? संध्याकाळचं काय करा. बघा की. जोरात बघ.
बरं झालं, मला काय
तिचा वाढदिवस आहे का?
नाही, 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 चल.
आडवा का आडवा?
इथं आमचे पप्पा अभंगला पोच शिकवत आहेत फोटो काढायला. तुम्ही बघू शकता गाईज. हे बघा, हा माझा भाऊ आहे छोटा.
नॉर्मल.
हे बघा, तुम्ही बघू शकता.
तसं नाही करायचं.
इथे फोटो शूटिंग चालू आहे आणि इथं एक ब्लॉगर आहे आमच्यापाशी.
ए, फोटो काढ. झालं.
अभंग ब्रो, ब्रो, इधर देख.
पप्पाने लई मोठी गाडी घेतली.
लय उंच आहे ना. शो बघा, आमचा ब्लॉगर खूप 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 जळतोय माझ्यावरती. सो तुम्ही बघू शकता. आणि हा काळा बोट तोडून मोडून तोडून मोडून मारत फेकून. ही आमची, ही बघा गौरा, तिचा अवतार खूप छान झालेला आहे, अशा तऱ्हेने तुम्ही बघू शकता. आणि ही साक्षी, हिचा पण खूप छान अवतार झालेला नाही. हिची केस झालेली नाही. सो माझी तुम्ही बघू, ही बघा माझी केस. ही बघा माझी केस, मंजुलिका. बहीणच आहे ना तू मांजो. बघा गुलाल, हा किती गदडा भाव आहे माझा. एकदा गॉगल घालून कोण गोर होत नाही. सो आता आम्ही वाघजाई मंदिरापाशी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, सगळे उतरायला लागले गाडीतून. साक्षी, चला पटकन.
ही आमच्या वाघजाईचं मंदिर आहे. सो हे आमचं वाघजाईचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. काल रात्री इथं पालखी झाली आहे. सो सगळीकडे गुलाल दिसतोय तुम्हाला.
तुम्हाला.
या बंगला पण लावा ना पप्पा.
मामाने मास्क काढवले.
गाईज, आम्ही आता यात्रेत आलेलो आहे आणि पाणीपुरी घेतली. तुम्ही बघू शकता, आम्ही आता पाणीपुरी खायला थांबलो आहे आणि आमचे आजोबा, छोटे आजोबा, आम्ही पाणीपुरी खातो. या तुम्ही पण खायला. येऊ. पाणीपुरी खातो, या पाणीपुरी. गाईज, आज आम्ही खूप खरेदी केली आहे. म्हणजे यात्रा होती, साहजिक आहे, करणारच. बाळासाठी हातासाठी एवढी खेळणी घेतली आहे, त्याच्यात पण आहे, पिशवीत पण ठेवली आहे आणि आजी आजोबांना फालुदा घेतला आहे पार्सल. सो आता मी चाललो आहे. अभंग, ते बाय बाय कर.
बाय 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 बाय, परत भेटू नका, संध्याकाळी भेटूया.
संध्याकाळी भेटू. छोटीच असते आमची गणपती यात्रा. संध्याकाळी जास्त लोक येतात भरतात. सो आम्ही आता चाललो आहे वाघजाईच्या नावानं.